सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयाचा application from भरतीवेळेसच्या महत्त्वाच्या guidelines पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला मुद्दा जो आहे की विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्यातल्या जवाहर नवोदयासाठी त्यांनी फॉर्म भरायचा आहे. दुसरा मुद्दा आहे, त्याची जी जन्मतारीख आहे 1 मे 2014 ते 31 जुलै 2016 या दरम्यानच्या कालावधीमधील जन्मतारीख ज्या विद्यार्थ्यांची आहे तेच विद्यार्थी जे क्लास फाईव्हमध्ये शिकत आहेत ते फॉर्म भरू शकतात. प्रॉस्पेक्टमध्ये तसं स्पष्ट नोंद केलेलं आहे. त्यानंतर कॅटेगरी बाबतीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूया. त्यानंतर त्यांनी इथं दिले की SC, ST, OBC आणि दिव्यांगसाठीचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. सोशल कॅटेगरी जे आहेत SC, ST, OBC त्यांचं JPG फॉर्मॅटमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या वेळेस कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आणि in case of OBC category, only central OBC certificate issued by the competent government authority is accepted. OBCसाठी फक्त सेंट्रल गव्हर्मेंट जे OBC आहेत तेच सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. NAV has the right to validate the information submit using Aadhaar number from the government portal. जर असं सर्टिफिकेट जर चुकीचं वाटलं तर त्यांना ते ॲडमिशन कॅन्सल करण्याचा अधिकार आहे. His selection will be cancelled असं स्पष्ट लिहिलं आहे. त्यामुळं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. application form भरताना इथं स्पष्टपणे त्यांनी नोंद केलं आहे त्यामध्ये, upload the social category certificate SC, ST, OBC in JPG format during the filling of application form. In case of OBC category, only central OBC certificate issued by the competent government authority is accepted. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्याचा अपार ID पण त्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर आयडेंटिफिकेशन जो शरीरावर मार्क असेल एखादा तो पण भरायचा आहे. आणि the last date of submit online application for test 29th July 2025. 29 July 2025 he application form भरायची शेवटची तारीख दिलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व पालकांनी आणि सर्व टीचर्सनी हे लक्षात घ्यावं की कास्ट सर्टिफिकेट हे विद्यार्थ्याचं असणं खूप गरजेचं आहे. ते ऑनलाईन अपलोड करायचं आहे. तर ही एक नवीन update यावर्षी जवाहर नवोदयने सुरू केलेली आहे फॉर्ममध्ये. तर ते सर्वांनी लक्षात घ्यावं आणि त्यानुसार फॉर्म भरावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.